महाराष्ट्रातील चौथ्या टप्प्यातील लोकसभेचं मतदान काल पार पडलं. यात बीड मतदारसंघात सर्वाधिक 72% मतदानाची नोंद झाली. मतदानाच्या दिवशी परळी आणि आष्टीतील वाढलेल्या मतदानामुळे शरद पवार गटाकडून बोगस मतदान झाल्याच्या अनेक तक्रारी दाखल झाल्या. काही ठिकाणी तर मतदान केंद्र ताब्यात घेऊन बोगस मतदान झाल्याचा गंभीर आरोप करत Bajarang Bappa Sonawane यांनी तर ऑन कॅमेरा फेर मतदान घेण्याची मागणी निवडणूक आयोगाकडे केली. महाराष्ट्रातील सर्वात जास्त चुरशीच्या ठरलेल्या Pankaja Munde विरुद्ध Bajarang Bappa Sonawane यांच्यातील लढत पार पडली. मतदानाच्या आदल्या दिवसापर्यंत बीडमध्ये तुतारीचा आवाज घुमणार अशी प्रतिक्रिया सर्वसामान्य जनतेतून उठत होती. मात्र प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी घडलेल्या अनेक घटना पाहता निकाल काट्यावरचा राहील असं एकंदरीत दिसतंय. भाजपकडून बदललेला उमेदवारीचा चेहरा आणि राष्ट्रवादीनं त्याच उमेदवारावर पुन्हा विश्वास टाकत मात्र हातात दिलेलं नवीन चिन्ह यांच्यात निकालात आघाडी कोणी मारले? तुतारी विरुद्ध कमळ, प्रस्थापित विरुद्ध विस्थापित, मराठा विरुद्ध ओबीसी अशी लढत झालेल्या बीडचा यंदाचा खासदार कोण? याच संभाव्य निकालाचं सविस्तर विश्लेषण पाहूया आजच्या व्हिडिओमधून. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. बीडची निवडणूक यंदा पार पडली, मात्र याला किनार होती ती मराठा विरुद्ध ओबीसी अशा दोन फॅक्टरची. मनोज जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षणाचा बीड हा सेंटर पॉईंट राहिला. बीडमध्ये अनेक आंदोलनं, धरणे झाली. याच दरम्यान उपोषण करून कुठं आरक्षण मिळतं का अशा भाषेत पंकजाताईंनी मनोज जरांगे पाटलांना खिजवल्यामुळं मराठा मतं पंकजाताईंच्या विरोधात शिफ्ट झाली. त्यातच तिकीट वाटपाच्या वेळेस शरद पवारांनी हीच मेख ओळखून मराठा कार्ड खेळायचं ठरवलं. त्यांच्याकडे दोनच पर्याय होते, एक म्हणजे ज्योती मेटे आणि दुसरे म्हणजे Bajarang Bappa Sonawane. पण अखेर पवारांनी बीडची तुतारी बजरंग बाप्पांच्या हातात दिली. प्रचाराच्या पहिल्याच दिवसापासून पंकजाताई आणि बजरंग बाप्पा यांनी मतदारसंघ पिंजून काढायला सुरुवात केली होती. पंकजाताईंसाठी नरेंद्र मोदी, अजित पवार, उदयनराजे भोसले यासोबतच महायुतीच्या जवळपास सर्वच प्रमुख नेत्यांच्या जाहीर सभा झाल्या. तर दुसरीकडे बजरंग बाप्पांच्या प्रचार सभांची सारी भिस्त शरद पवारांनी आपल्या खांद्यावर घेतली होती. त्यामुळे बीडची निवडणूक यंदा काट्याची होती एवढं मात्र नक्की. महायुतीसोबत असल्यामुळं धनंजय मुंडे सोबत असणं हा पंकजाताईंसाठी मोठा ॲडव्हान्टेज होता. तर दुसरीकडे राष्ट्रवादी फुटल्यामुळं शरद पवारांच्या बाजूने असणारी सहानुभूतीची लाट आणि मराठ्यांची एकवटलेली मतं ही बजरंग बाप्पांची ताकद होती. बीडचा बालेकिल्ला हा मुंडे कुटुंबांमुळे भाजपला नेहमी सोपा गेला होता. या आधीच्या दोन्ही टर्म Pritam Munde यांनी गाजवल्यानंतर 2024 साठी मात्र स्वतः पंकजाताईंना लोकसभेत उतरवण्यात आलं. पण जिल्ह्याचं सोशल अस्पेक्ट बदलल्यामुळं बीडच्या निवडणुकीला मराठा विरुद्ध ओबीसी असं स्वरूप आल्याचं बोललं गेलं. मतदारसंघाचं एकूण वारं पाहता बीडमध्ये मुंडेंच्या प्रस्थापित राजकारणाला नख लावत बजरंग बाप्पा राष्ट्रवादीची तुतारी जोरात वाजवणार हे फिक्स होतं. Pankaja Munde आणि समर्थकांच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवसातील असणारी बॉडी लँग्वेज बरंच काही सांगत होती. भाजपबद्दल असणारी मतदारसंघातील अँटी इन्कम्बन्सी, पंकजाताईंनी मराठा आरक्षणात विरोधी घेतलेला स्टँड, शरद पवारांविषयी असणारी सहानुभूती हे सगळं बजरंग बाप्पांच्या राजकारणाला प्लसमध्ये घेऊन जाणार ठरलं. अजितदादांनी बजरंग बाप्पांवर केलेली पर्सनल टीका ही पंकजाताईंवरच बुमरँग होईल अशी शक्यता होती. अशा संमिश्र वातावरणात 13 तारखेचा मतदानाचा दिवस उजाडला, पण अनेक मतदार केंद्रावर बोगस मतदान झाल्याच्या तक्रारी समोर येऊ लागल्या. काही ठिकाणी तर मतदान केंद्रच ताब्यात घेऊन बोगस मतदान करण्यात आलं. स्वतः Bajarang Bappa Sonawane यांनी या परिस्थितीचं गांभीर्य ओळखून निवडणूक आयोगाकडे तक्रार केली. दिवस मावळताना आकडेवारी जशी समोर येऊ लागली तसं सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसू लागला. निवडणूक थांबली आणि बीडमध्ये आतापर्यंतच्या सर्वाधिक 72% मतदानाची नोंद करण्यात आली. आतापर्यंत पार पडलेल्या सर्वच मतदारसंघातील घसरलेल्या मतदानाच्या टक्केवारीविषयी चिंता व्यक्त केली जात असताना बीडमध्ये अचानक वाढलेल्या या मतदानामुळे दाल में कुछ तो काला है असं आता बीडची जनता खाजगीत बोलू लागले. त्यात सोनवणेंनी ऑन कॅमेरा फेर मतदान घेण्याच्या केलेल्या मागणीमुळे आता बीडमध्ये तणावाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. प्रत्यक्ष मतदानाच्या दिवसाची पहाटेही बीडमध्ये तुतारीच वाजणार या प्रचंड आशावादाने उगवली होती. पण दिवस मावळताना बीडचं गणित कुणाच्या बाजूने झुकणार याचा अचूक अंदाज लावणं आता अवघड बनलंय. पण बजरंग बाप्पांच्या रूपानं बीडमध्ये तुतारीच वाजणार असा बहुतांश मतदारांचा कौल आहे. पण या सगळ्या शक्यतांच्या पलीकडे जाऊन 4 तारखेला निकाल कुणाच्या बाजूने लागेल हे देखील पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. बाकी बीडचा पुढचा खासदार कोण, तुमचा अंदाज काय सांगतो तेच आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.